नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचा जानेवारीमध्ये पुन्हा वाढणार दोन टक्के डी ए, एकूण महागाई भत्ता साठ टक्के होणार. सरकारी कर्मचाऱ्यांना जानेवारीपासून परत डी ए वाढ होणार आहे. यामुळे एकूण महागाई भत्ता हा अठ्ठावन्नवरून साठ टक्केपर्यंत पोहोचणार आहे. जाणून घेऊयात सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदा भेट देत असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. दोन टक्के डी ए वाढ. सध्या केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दिनांक एक सात दोन हजार पंचवीसपासून अठ्ठावन्न टक्के दराने डी ए मिळते. एक एक दोन हजार सव्वीसपासून परत किमान दोन टक्के डी ए वाढ होणार आहे. एकूण डी ए वाढ साठ टक्के. केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना एक एक सव्वीसपासून किमान दोन टक्के डी ए वाढ लागू केली जाईल. सदर कर्मचारी पेन्शनधारकांना एकूण साठ टक्के दराने एक एक सव्वीसपासून महागाई भत्ता वाढ मिळणार आहे. ए I C P I आकडेवारी जाहीर केल्याच्या नंतर सदर डी ए वाढीची घोषणा केली जाईल. अद्यापर्यंत माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत निर्देशांक जाहीर करण्यात आले आहेत. यामध्ये नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार पंचवीसचे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जाहीर होणे बाकी आहे. चे निर्देशांक जाहीर झाल्यानंतरच सदर डी ए वाढ केली जाईल. सध्याच्या आकडेवारीचा विचार केला असता एक एक सव्वीसपासून दोन टक्के डी ए वाढीची शक्यता वर्तविण्यात येत आहे.